व्यापारासाठी भारतात आलेले पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच हे परकीय लोक पुढे आपल्या सागरी किनाऱ्यावरती मालकी हक्क सांगू लागले. किनाऱ्यावरती किल्ले बांधून राहू लागले. या व्यापाऱ्यांपैकी इंग्रज हे कमालीचे धूर्त व लबाड होते. डचांनी त्यांना मुंबईचे बेट त्यांच्या घरात झालेल्या डचांच्या राजकुमारीचे इंग्रजांच्या राजकुमारासोबत झालेल्या लग्नामध्ये हुंडा म्हणून दिले होते. वरवर व्यापार करण्याचा ते दिखावा जरी करत असले तरी त्यांच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत होतं. मुघलशाही, आदिलशाही, निजामशाहींनी जरी त्यांच्याकडे कायमच कानाडोळा केला तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यावर कायमच करडी नजर ठेवली. मुंबई हे त्यांचे मुख्य व्यापारी केंद्र असल्याने त्यांच्या हालचालींवरती लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी मुंबईनजीक एका बेटावरती एक जलदुर्ग बांधून काढला. या जलदुर्गाचा दुसरा फायदा असा झाला की इंग्रजांसोबत अलीकडे असलेल्या जंजिऱ्याच्या सिद्दीवर सुद्धा नजर ठेवून त्याची कोंडी झाली. शिवाजी महाराज जेव्हा जंजिऱ्याच्या सिद्दीला जेर करायचा प्रयत्न करायचे तेव्हा अडचणीच्या प्रसंगी सिद्दी मुंबईकर इंग्रजांकडे आश्रय घेण्यासाठी पळायचा. इंग्रजांनी ज्या बेटावरती जलदुर्ग बांधला ते मुंबई अलीकडेच असल्यामुळे यामुळे मुंबईचा आश्रय घ्यायला येणाऱ्या सिद्दीला जेर करणे शक्य झाले. अशा प्रकारे भर समुद्रात एक जलदुर्ग बांधून महाराजांनी इंग्रजांना व सिद्दीला शिकस्त दिली. मुंबई नजीकच्या बेटावरती महाराजांनी बांधलेला हा जलदुर्ग म्हणजे किल्ले खांदेरी होय. किल्ले खांदेरीला भेट देण्यासाठी आपणास अलिबाग जवळील थळ नावाच्या समुद्रकिनाऱ्याजवळील गाव गाठावे लागते. या थळच्या समुद्रकिनाऱ्यावरती खांदेरी किल्ल्याच्या संरक्षणासाठी महाराजांनी एक छोटेखानी किल्ला बांधून काढला होता. आज मितीस या थळचा किल्ला पूर्णपणे भुईसपाट झाला असला तरी त्याच्या चार बुरुजांचे चौथरे आजही त्या किल्ल्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. थळच्या किनाऱ्यापासून भर समुद्रात समोर जो दिसतो तो उंदेरी, तर दूरवर दीपगृहाने लक्ष वेधून घेणारा जलदुर्ग म्हणजे खांदेरी. आपण याच खांदेरी आणि उंदेरी या दोन किल्ल्यांना भेट देणार आहोत. उंदेरीस धक्का नसल्यामुळे क्वचितच बोटी उंदेरीवर जातात. खांदेरीवरती मात्र धक्का असल्याने खांदेरीवरती जाण्यास सहसा कोणती अडचण येत नाही. उंदेरीजवळून जवळपास अर्ध्या तासाचा जलप्रवास करत आपण खांदेरी किल्ल्यापाशी पोहोचतो.
शिवकाळ हा धामधुमीचा काळ होता. शिवाजी महाराज एकाच वेळी देशावरती आदिलशहा आणि मुघलशहा विरुद्ध लढत होते, तर दुसरीकडे तळ कोकणात सिद्दी इंग्रज पोर्तुगीजांविरुद्ध चार हात करत होते. महाराजांच्या समकालीन कवी परमानंद असे म्हणतात की जिथे शिवाजीचे थोडेसे सैन्य असते तिथे जंजिऱ्याच्या सिद्दीची डाळसुद्धा शिजत नाही. सिद्दीला जेर करण्यासाठी महाराजांनी जंजिऱ्यासमोरील एका टेकडीवरती सामराजगड नावाचा किल्ला बांधला. भर समुद्रात जंजिऱ्यासमोरच पद्मदुर्ग नावाचा जलदुर्ग बांधून काढला. एवढी नाकाबंदी करूनही अडचणीच्या प्रसंगी सिद्दी मुंबईकर इंग्रजांकडे धाव घ्यायचा. मुंबईकर इंग्रज हे सुद्धा वरवर व्यापारासाठी भारतात आलो आहोत असे जरी दाखवत असले तरी त्यांचा या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याची महत्त्वाकांक्षा आहे हे महाराजांनी पुरते जाणले होते. त्यामुळे त्यांनी मुंबईनजीकच्या एका बेटावरती खांदेरी नावाचा जलदुर्ग बांधला. हा खांदेरी जलदुर्ग नेमका मुंबई आणि जंजिऱ्याच्या मध्ये असल्याने या जलदुर्गामुळे इंग्रजांसोबत सिद्दीचा सुद्धा कोंडी करता आली. ती कोंडी फोडण्यासाठी इंग्रज व पुढे सिद्दी यांनी संयुक्तपणे खांदेरी किल्ल्याचे बांधकाम चालू असताना त्यावरती हल्ले सुरू ठेवले. या युद्धात इंग्रजांच्या आरमाराचा महाराजांनी पुरता माज उतरून त्यांचा सपशेल पराभव केला. त्यामुळे इंग्रजांनी महाराजांशी तह करून या युद्धातून काढता पाय घेतला, पण सिद्दी मात्र खांदेरीवरती हल्ले करतच राहिला. खांदेरीला थळच्या किनाऱ्यावरील महाराजांनी बांधलेल्या खुबलढा किल्ल्यावरून वेळोवेळी कुमक मिळत होती. खांदेरीला जर शह द्यायचा असेल तर थळच्या व खांदेरीचा संपर्क तोडणे आवश्यक आहे हे सिद्दीने पुरते जाणले आणि खांदेरी व थळ किनाऱ्यालगत भर समुद्रात एका छोटेखानी खडकाळ बेटावरती त्याचे लक्ष वेधले आणि सिद्दीने तात्काळ ते बेट ताब्यात घेऊन त्यावरती एक जलदुर्ग बांधून काढला आणि तो जलदुर्ग म्हणजे उंदेरी. त्या उंदेरी आणि खांदेरी अशा दोन्ही किल्ल्याला आपण आज भेट देणार आहोत. त्यापैकी पहिले आपण खांदेरी म्हणजे शिवाजी महाराजांनी बांधलेल्या या जलदुर्गाला भेट देत आहोत. खांदेरी जलदुर्गाचे तटबुरुज इतकी वर्षे उलटून सुद्धा आजही सुस्थितीत आहेत. प्रवेशद्वार मात्र काळाच्या ओघात पुरते नामशेष झालेले आहे. खांदेरी किल्ल्याचे दोन मुख्य भाग पडतात. या दोन्ही भागांच्या बरोबर मधोमध बोट येऊन थांबते. बोटीतून पाय उतार होताच पुढे दोन वाटा फुटतात. एक वाट डावीकडे दीपगृहाकडे जाते तर दुसरी वाट उजवीकडे वेताळाच्या मंदिराकडे जाते. हा वेताळ म्हणजे येथील कोळी बांधवांचे श्रद्धास्थान आणि या श्रद्धास्थान असल्यामुळे याच्या दर्शनासाठी कोळी बांधव खांदेरीला कायमच भेट देत असतात.
खांदेरी किल्ल्याला कान्होजी आंग्रे द्वीप हे नाव देखील दिलेले आहे. या फलकाच्या बाजूला खांदेरी किल्ल्याचा नकाशा देखील लावलेला आहे. या नकाशाद्वारे आपण खांदेरी किल्ल्याला फिरण्यासाठी प्रारंभ केला तर उजव्या बाजूने आपण वेताळाच्या मंदिरापाशी येऊन पोचतो. या
काय होतं दुपारी शूटिंग घेताना थोडंसं हे होतं, काळ काळ दिसतं. परत शूज काढायचे. हाय चांगलं आहे, देव आहे.
वेताळ देवाच्या मंदिरामध्ये मोठमोठ्या माशांचे काटे आपणास दिसून येतात. हे मंदिर पाहून तटफेरी करण्यासाठी पुढे गेल्यावरती एका बुरुजावरती तोफ दिसून येते.
एवढा मोठा देव आहे.
वेताळ देवाचे दर्शन घेतल्यानंतर आपण तटफेरी करण्यासाठी पुढे गेल्यावरती एका बुरुजावरती एक तोफ दिसून येते. पुढे तटबंदीवरील विस्तृत फांजीवरून चालत गेल्यावरती डावीकडे खाली चुन्याचा घाणा दिसून येतो. या घाण्याजवळ एक तोफ पडलेली आहे. येथे जवळच तटबंदीमध्ये दारू कोठाराची एक वास्तू देखील आहे. दारू कोठार पाहून पुढे गेलो असता खोलवर व बांधकाम केलेले पाण्याचं एक टाकं लागतं. ते पाहून दगडी जिन्याने आपण परत तटबंदीवर यायचे. पुढे एका बुरुजावरती 3 अजस्त्र तोफा आपणास पाहावयास मिळतात. यातील 2 तोफा तोफगाड्यावर आहेत, तर अशाच प्रकारच्या लोखंडी गाड्यांवर असणाऱ्या तोफा आपणास कुलाबा किल्ल्यावरती देखील पाहायला मिळतात. या तोफा पाहून पुढे गेल्यावर एका बुरुजामध्ये कोठारासारखी व्यवस्था केलेली दिसून येते. तटबंदीवरून पुढे जाताना मात्र काळजी घ्यावी लागते. काही तटबंदीचा भाग ढासळल्यामुळे एका बुरुजावरून दुसऱ्या बुरुजाकडे जात असताना पडण्याची शक्यता लक्षात घेऊन काळजीपूर्वक पुढे जावे लागते.
पुढे जात असताना आपल्याला खांदेरी किल्ल्यावर असलेला दीपस्तंभ स्पष्टपणे दिसू लागतो. पुढच्या बुरुजाकडे जाताना या ठिकाणी एका तटबंदीवरती हेलिपॅडची सोय करण्यात आलेली आहे. या हेलिपॅडच्या बरोबर खाली असलेल्या तटात खांदेरीचा चोर दरवाजा आहे. या चोर दरवाजातून बाहेर आलो की आपणास फक्त दगड एकमेकांवरती ठेवून बांधून काढलेल्या खांदेरीच्या तटबुरुजांचे सुंदर दर्शन घडते. चोर दरवाजा पाहून पुढे आल्यावरती खांदेरी किल्ल्यावरील पाण्याचे मुख्य स्रोत असलेले प्रचंड मोठे आणि खोदून काढलेले टाकं पाहायला जायचं. या बेटावरती आधी पोर्तुगीजांनी सुद्धा किल्ला बांधायचा विचार केला होता, पण पाण्याची सोय नसल्याने त्यांनी तो रहित केला. पण महाराजांनी जेव्हा या बेटाचे निरीक्षण केले तेव्हा त्यांनी येथे गोड्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी येथील कातळ खोदून टाकी बांधण्याचा सल्ला दिला. या टाक्यातील दगड हा तटबंदी बुरुज बांधण्यासाठी वापरला गेला व टाकं झाल्याने गडावरती पाण्याची सोय झाली. हे कातळात खोदलेलं टाकं पाहून थोड्या उंचीवरती आल्यावरती या टाक्याजवळ गणपतीचे छोटेखानी मंदिर आहे. पुढे एका बुरुजावरती आपणास लोखंडी गाड्यावरती ठेवलेली एक व जमिनीवर पडलेली एक तोफ दिसून येते. तटबंदीवरून फिरताना डाव्या हाताला पाण्याचे अजून एक बांधीव टाकं दिसून येतं. वाटेवर एका बुरुजावर आपणास आणखी 3 तोफा दिसून येतात. यातील एका तोफेला कुत्र्यासारखे तोंड आहे. याच प्रकारची तोफ आपणास कोरलई किल्ल्यावरती पाहावयास मिळते. पुढे आपण किल्ल्यात प्रवेश केलेल्या ठिकाणाजवळ येऊन पोचतो. येथील बुरुजावर दर्ग्याची एक छोटेखानी वास्तू आहे. याच बुरुजाच्या पायाशी पाण्याची एक कोरडी विहीर आहे. खांदेरी किल्ल्याचे एक महत्त्वाचे आकर्षण म्हणजे या ठिकाणी एका भला मोठा दगड आहे, ज्यावर छोटा दगड आपटून पाहिला तर घंटानाद सारखा ध्वनी होतो. पुढे पायऱ्यांची एक वाट दीपगृहाकडे जाते तर दुसऱ्या वाटेने आपण गडप्रवेश केलेल्या ठिकाणी पोहोचतो. खांदेरी किल्ल्याच्या दोन्ही टेकड्यांच्या मधील सपाटीवरती मारुतीचे आज्ञावेताळाचे मंदिर व एक कबर आहे. अशा प्रकारे आपली खांदेरी किल्ल्याची भटकंती संपूर्ण होते.
खांदेरी येथे सर्वप्रथम पोर्तुगीजांनी तटबंदी बांधण्याचा प्रयत्न केला, पण पाणी नसल्याने त्यांनी तो प्रयत्न सोडून दिला. शिवाजी महाराजांचे लोक 1672 पासून खांदेरीवरती ये जा करत होते. यासंबंधी 22 एप्रिल 1672 रोजीचे सुरतकर इंग्रजांनी मुंबईकर इंग्रजांना लिहिलेले एक पत्र उपलब्ध आहे. ते असे: हेनरी केंद्रीवर किल्ला बांधण्याचा शिवाजीचा बेत आहे अशी बातमी आहे. इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीचा येथील प्रेसिडेंट शिवाजीला मदत करील अशा सबबीवर इथला प्रमुख मुघल अधिकारी त्याला येथून मुंबईला जाऊ देत नाही. खरं म्हणजे ते काम थांबवण्याची सुरतेच्या बंदरापेक्षा आम्हालाच अधिक काळजी आहे. म्हणून अशा काही गोष्टी तुमच्या कानावर आल्या तर आम्हाला कळवा. शिवाजी महाराजांनी मुंबईवर नियंत्रण ठेवण्यासाठी सन 1679 मध्ये ऐन पावसाळ्यात खांदेरीवरती दुर्ग बांधण्याचे निश्चित केले. पावसाळ्यात सिद्दीने त्याचे आरमार मुंबई बंदरात नांगरण्याऐवजी सुरत बंदरात नांगरले होते. त्यामुळे महाराजांनी खांदेरी जलदुर्ग बांधण्यासाठी पावसाळा निवडला. 18 नोव्हेंबर 1679 रोजी सुरत काउन्सिलने कंपनीला पाठवलेल्या पत्रात म्हटले होते की, गेल्या ऑगस्टमध्ये शिवाजीने खांदेरीवरती किल्ला बांधण्याकरता शेकडो माणसांची विविध प्रकारच्या साहित्यासह नेमणूक केली. हा बेत त्याने इतक्या त्वरेने व गुप्तपणे अंमलात आणला की त्याची दखल घेतली जाण्यापूर्वी त्याने अनेक ठिकाणी छातीइतक्या उंच भिंती आपल्या माणसांच्या संरक्षणाकरिता बांधल्या आणि काही लहान तोफाही ठेवल्या. ऑगस्ट 1679च्या अखेरीपूर्वी आरमार अधिकारी मायनाक भंडारी सोबत 150 लोक व 4 छोट्या तोफा घेऊन खांदेरीवर आला. मराठ्यांनी हे बेट काबीज केल्याचे पाहून इंग्रजांनी मराठ्यांना बेट सोडून जाण्याचे सांगितले. तेव्हा मायनाक भंडारीने शिवाजी महाराजांच्या आज्ञेशिवाय आपल्याला बेट सोडून जाता येत नाही असे इंग्रजांना कळवले. त्यामुळे मायनाक भंडारीचे थळच्या किनाऱ्याशी चाललेले दळणवळण तोडण्याकरता इंग्रजांनी एन्साईन ह्यूज यांच्या नेतृत्वाखाली 3 शिबाडांचे एक पथक खांदेरीवर पाठवले. हे पथक 4 सप्टेंबरच्या सकाळी खांदेरीवर पोचले. तोवर मराठ्यांनी 400 किंवा अधिक माणसे बेटावरती उतरवली होती व बेटावरती छोटी छोटी खोपटी उभारली होती. बेटावर उतरण्याकरता सोयीस्कर जागांवरती दगडामातीचे 3 फूट उंचीचे आडोसे बांधले होते आणि 4-6 मोर्चे बांधून लावल्या होत्या. इंग्रजी नाविक पथक येऊन पोचल्यावर 2 तासांनी माणसांनी भरलेल्या 2 होड्या मुख्य भूमीकडे आल्या, पण इंग्रजांनी त्यांना अडवून परत पाठवले. त्यापुढील सुमारे 10 दिवस मराठ्यांनी खांदेरीला पुरवठा करण्याचा उद्योग थांबवला, पण बेटावरती तटबंदी बांधण्याचे काम चालूच राहिले.
आणि 9 सप्टेंबर 1679 पावेतो मराठ्यांनी बेटावरती काही तोफगाडेही तयार केले होते. पुढे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात देखील इंग्रजांनी खांदेरी किल्ल्यावर होणाऱ्या तटबंदीचे काम थांबवण्यासाठी अनेक वेळा नाकेबंदी केली. विविध इंग्रज अधिकाऱ्यांनी हे प्रयत्न चालू ठेवले, परंतु त्यांना काही ते शक्य झाले नाही. पुढे दौलतखानाच्या आधिपत्याखाली गलबते आणि गुराबा मिळून सुमारे 35 नौकांचे मराठ्यांचे आरमार 15 ऑक्टोबर 1679 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास इंग्रजी नाविक पथकाच्या दृष्टिक्षेपास आले. मराठ्यांच्या आरमाराला रोखण्यासाठी इंग्रजांचे नाविक पथक नांगर उचलून लढण्यासाठी सज्ज झालं होतं. मराठ्यांच्या नौकांशी सामना करण्यासाठी इंग्रजांच्या नौका एकत्र आल्या. त्यामुळे खांदेरीची नाकेबंदी ढिली पडली. या स्थितीचा फायदा घेऊन मराठ्यांच्या चपळ होड्यांनी किनाऱ्यावरून सामान व माणसांचा बेटांवरती पुरवठा अधिक वेगाने सुरू ठेवला. खांदेरीवरती होणारा पुरवठा बंद पाडण्यासाठी केंग्विनकडे सोयीस्कर नौकाच नव्हत्या. केंग्विनने त्याच्या 1 नोव्हेंबरच्या पत्रात मुंबई काउन्सिलला लिहिले, मराठ्यांच्या लहान सरपट्या होड्या आम्हाला आश्चर्यकारक रीतीने चकवतात. आमच्याकडे तशाच चपळ होड्या असतील तर शत्रूच्या त्या होड्या कशा अशा निसटणार नाहीत. मध्यंतरीच्या काळात Hunter frigate captain William Congreve यांच्या आधिपत्याखाली सुरतेहून मुंबईस पोहोचली आणि 4 नोव्हेंबर 1679 रोजी मुंबई काउन्सिलने तिला नाकेबंदी पथकात सामील होण्याकरता पाठवून दिले. पावसाळा संपल्यानंतर नोव्हेंबरच्या सुमारास सिद्दीचे आरमार सुरतेहून मुंबईला आले. दिनांक 16 नोव्हेंबरला सिद्दीने खांदेरी किल्ल्याभोवती फेरी मारली. सिद्दीचे आरमार खांदेरीजवळ आल्यापासून त्याचे आरमार व खांदेरी बेट यांचा परस्परांवरती तोफांचा मारा सुरू झाला. नोव्हेंबर 18 रोजी मुंबई काउन्सिलला पाठवलेल्या पत्रात केंग्विन लिहितो, आम्हाला वाटते सिद्दीचे लोक त्याची बंदुकीची दारू निष्कारणच खर्च करतात. आवाजाने त्यांचे खांदेरीवरील लोकांचे काही नुकसान होत असेल तर गोष्ट वेगळी. सिद्दीचे आरमार आल्यापासून खांदेरीची नाकेबंदी अधिक मजबूत झाली. त्यामुळे खांदेरी बेटावरील मराठे शरणागती पत्करतील अशी इंग्रजांना आशा वाटत होती. 21 नोव्हेंबर 1679 रोजी मराठ्यांनी खांदेरी बेटातील टेकडीवरती एका झाडावर पांढरे निशाण उभारले. तेव्हा केंग्विनने लगेच एक मचवा बेटापासून हाकेच्या अंतरावरती पाठवला, पण त्याला मराठ्यांकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. मराठे शरण येतील अशी त्याची समजूत समजून सिद्दीने देखील एक होडी खांदेरी बेटावरती पाठवली. पण मराठ्यांनी सिद्दीच्या त्या लोकांशी काही बोलणी न करता त्यांना धमक्याच दिल्या. तेव्हा केंग्विनने पूर्वी मराठ्यांच्या नोकरीत असलेला सार्जंट कली हा डच आणि एक पोर्तुगीज यांना एका होडीतून मराठ्यांशी बोलण्याकरता बेटाजवळ पाठवले. त्यावेळी मराठे त्यांच्याशी सौजन्याने बोलले. पांढरे निशाण कशाकरता उभारले असे विचारल्यानंतर मराठ्यांनी उत्तर दिले की ती किनाऱ्यावरील लोकांकरता सांकेतिक खूण आहे. पुढे मराठे इंग्रजांच्या दूतांना म्हणाले की तुम्ही येथे 12 महिने जरी राहिला तरी आम्ही बेट सोडणार नाही. मध्यंतरीच्या काळात खांदेरीवर तटबंदीचे काम चालूच होते. बेटातील टेकडीवरती मराठे चुन्यात बांधत असलेली भिंत 11 जानेवारी पावेतो 6 ते 8 फूट उंच झाली होती. तत्पूर्वी मराठ्यांना धक्कादायक अशी एक गोष्ट घडली. 9 नोव्हेंबर 1679च्या संध्याकाळी 3-4 गलबतामधून सिद्दीने अचानक त्याची माणसे थळचा किनारा आणि खांदेरीमध्ये असलेल्या उंदेरी बेटावरती उतरवली आणि त्या बेटावर किल्ला बांधण्यास प्रारंभ केला. दरम्यान 17 डिसेंबरला केंग्विनच्या विनंतीनुसार मुंबई काउन्सिलने त्याला सेवामुक्त करून त्याच्या जागी कॅप्टन डर्टनची नेमणूक केली. तरीही मराठ्यांची नाकेबंदी करून खांदेरीवरील काम थांबवणे इंग्रजांना जमले नाही. शेवटी इंग्रजांनी माघार घेत मराठ्यांसोबत तहाची बोलणी सुरू केली. 27 जानेवारी 1680च्या बैठकीत मुंबई काउन्सिलने कॅप्टन डर्टनला नाविक पथक घेऊन मुंबईला परतण्याचा हुकूम दिला. त्या हुकुमानुसार 30 जानेवारी 1680 रोजी खांदेरीची नाकेबंदी उठून इंग्रजांनी नाविक पथक मुंबईला पोहोचले. 27 फेब्रुवारी 1680 रोजी पूर्वी शिवाजी महाराजांनी तहाला मान्यता दिली. इसवी सन 1701 मध्ये जंजिरेकर सिद्दी आणि मराठे यांच्यात सतत झटापटी चालू होत्या. सिद्दी याकूत खानाने कुलाब्याला वेढा घातला. 8 मार्च 1701 मध्ये खांदेरीवरही त्याने आक्रमण केले, पण पोर्तुगीजांनी आंग्रेंना मदत केली. त्यामुळे याकूत खानाला माघार घ्यावी लागली. आरमारी युद्धात पारंगत असलेले इंग्रज व सिद्दी सारख्या प्रबळ शत्रूंना तोंड देऊन मराठ्यांनी मायनाक भंडारीच्या नेतृत्वाखाली खांदेरी बेटावरती किल्ला बांधण्याचे काम तडीस नेले. जे लोक किल्ला बांधत होते तेच वेळप्रसंगी इंग्रज व सिद्दी सोबत लढत होते. भारताच्या इतिहासात यापूर्वी अशी घटना घडली नव्हती. महाराजांनी इंग्रज व सिद्दीचे सागरावरील वर्चस्व झुगारून खांदेरी किल्ल्याची बांधणी करून एक नवा इतिहास रचला. दुर्दैवाने पुढे कुशल नेतृत्वाच्या अभावी मराठ्यांनी सागरी लढाई तर सोडाच, जमिनीवरील लढाईचे सुद्धा इंग्रजांपुढे गुडघे टेकले.
खांदेरी किल्ल्याला शह देण्यासाठी सिद्दी कासमने 9 जानेवारी 1680 रोजी खांदेरीच्या पुढ्यात असलेले उंदेरी बेट ताब्यात घेऊन त्यावर किल्ला बांधण्यास सुरुवात केली. इंग्रजांच्या 1680च्या एका पत्रात मराठे व सिद्दीमधील चकमकीचा उल्लेख येतो. 1 वाजता उंदेरीवरील सिद्दीवर हल्ला करण्याच्या इराद्याने शिवाजीची गलबते नागाववरून बाहेर पडली. उभय पक्षाकडून पुष्कळ तोफा डागल्या गेल्या. इंग्रज जाईपर्यंत सगळे मराठे नागाव खाडीमध्ये गेले. डर्ट नावाच्या अधिकाऱ्याने मुंबईला कळवितो की, 27 नोव्हेंबर काल पहाटे शिवाजीच्या आरमाराने उंदेरी काबीज करण्यासाठी प्रयत्न केला. सिद्दीने फारच चांगले तोंड दिले. शिवाजीची सुमारे 30 तरांडी आली होती. पुष्कळ गोळागोळी झाली. दौलतखानाचे बरेच नुकसान झाले असावे, कारण पुढच्या भरतीच्या वेळी फुटक्या होड्यांचे तुकडे व 8 प्रेते तरंगताना पाहिली. सिद्दीचे 3 शिपाई मेले व 7 जखमी झाले. पुढे इंग्रज मराठे यांच्यात तह झाला. पण उंदेरी किल्ला बांधून झाल्यानंतर सिद्दी मराठ्यांचे सर्व हल्ले परतून लावत होता. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर उंदेरी किल्ला घेण्याची संभाजी महाराजांनी सुद्धा 2 वेळा प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झालेला नाही. शेवटी 28 जानेवारी 1760 रोजी नारो त्रिंबकांनी उंदेरी किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव जयदुर्ग ठेवले. पुढे हा किल्ला मराठ्यांच्याच ताब्यात राहिला. 1818मध्ये त्याचा ताबा इंग्रजांकडे गेला आणि 1824मध्ये तो आंग्रेंना दिला. पण आंग्रे संस्थान खालसा झाल्यावर 1840 नंतर हा किल्ला पुन्हा इंग्रजांच्या ताब्यात आला. उंदेरी किल्ल्याची निर्मिती इंग्रज मराठे यांच्यात खांदेरीवरून चाललेल्या युद्धजन्य परिस्थितीमुळे झाली.